अशी आपली उपवासाची भजी झाली. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज रविवार आहे ना, माझा उपवास असतो रविवार. तुम्ही म्हणाला आता कसला उपवास, नवरात्र संपले. माझा नेहमीचा रविवार असतो, आमचा कुलस्वामी खंडोबा आहे, तर रविवार उपवास असतो माझा. तर मी आज उपवासाची भजी करणार आहे. हे भगरीचं पीठ आहे बघा, जसे आपण बेसन पीठ वापरतो तसे भगरीचं पीठ वापरून भजी करणार आहे मी. दाखवते तुम्हाला. खिचडी वगैरे नको वाटते ना, आत्ताच उपवास संपले तर ते फराळाचं तर नकोच वाटतं दुसरं काय करायला. तर म्हटलं चला आज आपलं थोडंसं फराळाला खायला म्हणून आपलं थोडीशी भजी करते मी, दाखवते तुम्हाला. त्यासाठी बघा बटाटा घेतला एक, हे पाऊण वाटी भगरीचं पीठ आहे, पूर्ण भरलेली वाटी पण नाही, एकच बटाटा घेते. बटाटा सोलून घेते आधी, हा सोलून किसून घेते. मोठ्या किसणीनं किसून घेते. किसून घेते पूर्ण. किसून घेतला बटाटा. यात मी पाणी घालते, कारण त्यात जो स्टार्च असतो तो निघून जातो. तुम्हाला जर राहू द्यायचं असलं तसंच तर राहू द्यायचं, पण पाणी टाकून किस हा धुवून घ्यायचा, म्हणजे त्यातला स्टार्च कमी होतो. कुणाला बटाटा वगैरे चालत नसतो, त्यामुळं मग असं धुवून घ्यायचा. पिळून घेते मी पाणी निथळून. आणि धुतल्याने काय होतं, किस थोडा असा मोकळा होतो, सुटसुटीत.
ह्यातच मिक्स करू आपण. हे पीठ मी ह्यात घालते बघा. ह्यात तिखट, मीठ, जिरं घालते. जिरं घालते मी. हे बघा. आम्ही उपवासाला जिरं वापरतो म्हणून मी घालते, तुम्ही नसाल घालत तर नका घालू. आणि हे तिखट घालते मी बघा. हे फक्त लाल मिरची तिखट आहे, यात कोणताही दुसरा मसाला नाही आहे. तुम्हाला नसेल चालत हे तर हिरवी मिरची घाला. मीठ घालते. हे मीठ घालते आणि हे मिक्स करून घेते. सोडा राहिला घालायचा, सोडा घालते. जसं की आपण आपल्या नेहमीच्या भजीमध्ये घालतो ना तसा सोडा घालायचा. पाणी घेतलं आहे मी, पण जेव्हा थोडंसं लागेल पाणी तेव्हाच घालणार आहे. आधी चांगला हा किस ह्यात मिक्स करून घ्यायचा आणि अगदी थोडंसं लागेल तसं 2-3 थेंब पाणी घालायचं. थोडंसं लागेल पाणी, पण आधी हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं घेते इकडे तेल ठेवते मी तापायला. हे बघा मिक्स करून घेते हे आणि थोडंसं अजून घालते पाणी. म्हणजे अशी आपल्याला अशी भजी जशी आपण टाकतो तशी टाकता येते अशी. हे बघा. आता आपण भजी करायला घेऊ. हे बघा हे असं करून घेतलंय मी. तेल ठेवलंय तापायला बघा, बघते तापलंय का. तापलंय तेल. आता ही आपण जशी भजी घालतो ना तशी हे बघा ह्या पिठाची भजी घालते मी. जरा मध्यम आकाराचीच घालायची, खूप मोठी पण नाही खूप बारीक पण नाही, जशी आपण कांदा भजी वगैरे करतो तशी. खमंग लागतात आणि भगरीचं पीठ असलं तर मग ते चालतं.
हे बघ, दिसतात की नाही आपल्या मस्त कांदा भजीसारखी, आणि खमंग पण होतात. भगरीचं पीठ नसेल तर अगदी थोडीशी भगर आणि थोडासा साबुदाणा भाजून मिक्सरमधून काढला तरी ते पण होतं पीठ त्याचं. ऐनवेळीसुद्धा आपण करू शकतो. बटाटा तर आपल्या घरात असतोच, भगर साबुदाणा असेल तर अशी आपण भजी करू शकतो. काढून घेते मी आता. मस्त भाजली अशी, आणि आपण लाल तिखट टाकलं आहे ना, त्यामुळे त्याला बघा रंग पण आला आहे. हिरवी मिरची टाकली तर मग असं रंग येत नाही, म्हणून लाल मिरची पावडर टाकायची की त्यात कोणताही मसाला नसेल दुसरा असं. हे करून झाली भजी आपली सगळी, मस्त अगदी कुरकुरीत कांदा भजीसारखीच. उपवास तर असतातच म्हणा, अधूनमधून करून बघा कधीतरी. माझ्याकडे उपवास असतोच माझा नेहमीचा रविवार असतो, त्यामुळं मला फराळाला काय करावं हा प्रश्न पडतोच. मग आपलं असं काहीतरी केलं तर बरं वाटतं. हे बघ, कशी वाटली उपवासाची आपली भजी कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.